मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझी शिष्यमंडळी पण कुठेही नाही. आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळचे पहाटेचे सहा वाजत आहे. स्नानविधी, पूजाविधी सर्व संपन्न करून आजचा व्हिडिओ मी प्रसारित करीत आहोत. आजचा व्हिडिओ प्रसारित करण्याचं कारण, आज शनिवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी मकर संक्रांतीचा सण आहे, व्रत आहे, उत्साह आहे. मकर संक्रांतीचा सण हा कधी पंधरा जानेवारीला येतो, ज्यावेळेला अधिक महिना असतो त्यावेळेला. यावर्षी चौदा जानेवारीला संक्रांत आहे, वार मंगळवार आहे. पण ही संक्रांत एक वेगळ्या प्रकारची संक्रांत आहे हे लक्षात घेण्यासाठी माझा हा मार्गदर्शन आहे. प्रत्येक सणाच्या मागे उद्दिष्ट असते, परंतु त्या दिवशी जे ग्रहयोग असतात ते वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, निरनिराळ्या पद्धतीचे असतात, विभिन्न पद्धतीचे असतात. त्यामुळे उद्दिष्टसुद्धा त्यांचे वेगवेगळे होतात. आता ही मकर संक्रांत कशा प्रकारची आहे आपण बघणार आहोत. आजच्या कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्राप्रमाणेच आहे आणि धार्मिक सांस्कृतिक पण आहे. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. हा मी आज फोटो जो लावलेला आहे, पूर्वी लावलेला होता, अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, पण आज इथे फोटोसह मार्गदर्शन करण्याचा विशेष योग आज आहे. तो योग म्हणजे ही जी संक्रांत आहे ही सौभाग्यवतीची संक्रांत आपण तर नेहमीच सांगतो आणि मानतो आणि आहे.
परंतु ह्या वर्षी जी चौदा जानेवारी मंगळवारी संक्रांत आलेली आहे, हे खास करून ज्या महिला सौभाग्यवती निधन झालेले आहे त्यांच्यासाठी खास आहे. म्हणून चौदा जानेवारीला व्रत आरंभ करण्यापूर्वी आणि संक्रांतीच्या दिवशी ज्या स्त्रिया सौभाग्यवती निधन झालेल्या असतात ना, त्यांना त्यांचे पदार्थ आवडीचे खाऊ घालणे म्हणजे अर्पण करणे, एक गाईसाठी, दुसरा कुत्र्यासाठी, तिसरा कावळ्यासाठी आणि चौथा जल जलासाठी हे अर्पण करणे असते. या वेळेला सवाष्ण मुळीच बसू नये. सवाष्ण हीच स्वतः असते. सवाष्ण बसविताना मात्र पथ्य पाणी पाळलं पाहिजे. आपल्याच घराण्यातील सवाष्ण असली तर अतिउत्तम, आणि ती उपलब्ध नाही झाली तर आपल्याच जातीपैकी सवाष्ण बसवणे आवश्यक आहे. हा मान इतर जातीला देता येत नाही, कारण हा स्वगोत्री सवाष्ण हवी असते. आता स्वगोत्री नाही मिळाली तर स्वजातीय तरी पाहिजे, पर्याय त्याला दुसरा, पण तिसरा पर्याय नाही. दुसऱ्या जातीची सवाष्ण तुम्ही बसलं तर ते पापत्व निर्माण होईल. देवी देवतांच्या पूजनामध्ये काही वैगुण्य राहिलं, अपूर्ण राहिलं त्याचे क्षम्य असते, परंतु निधन झालेल्या व्यक्तीविषयी झालेली चूक ही मात्र अशुभ ठरते. मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारच्या दिवशी आहे. मंगळवारचा स्वामी मंगळ आहे, लक्षात घ्या. आणि जे खास करून मेष राशीच्या आणि वृश्चिक राशीच्या सौभाग्यवतीचं निधन झालेले असेल त्यांच्यासाठी हा खास सण आहे, इतरांसाठी पण आहे. सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्याचा प्रवेश मकर राशीत आहे. सूर्य म्हणजे पिता, तो मकर राशीत जात आहे म्हणजे शनी राशीत जात आहे, म्हणजे सूर्य हा पुत्राच्या घरी जात आहे. आता पुत्राने पित्याचा मान सन्मान करण्याचा हा दिवस आहे.
मुलाने पित्याच्या घरी जायचं असते, परंतु या सणाच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत म्हणजे पुत्राच्या राशीत, शनी हा पुत्र आहे, म्हणून पिता हा पुत्राच्या घरी आशीर्वाद देण्यासाठी जात असतो, त्यांचा संसार बघण्यासाठी जात असतो. वाराचा स्वामी मंगळ आहे आणि कर्क राशी आहे आणि हा मंगळ रवी दृष्टी योगात पण आहे. पहा किती सुंदर योग आहे. म्हणजे त्या पत्नीची दृष्टी पतीवर राहणार आहे, पित्यावर राहणार आहे आणि असा पती असे पिता पुत्राच्या घरी येणार आहे. या दृष्टिकोनातून ज्या वेळेला रवी आणि मंगळाचा दृष्टादृष्टीचा योग होतो त्यावेळेला गंभीर आजाराची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता पुढील काळात असते. अनेक जण व्हिडिओमध्ये बुधात्य योग ह्या दिवशी झालेला आहे असं सांगत आहे, पण ते पूर्णतः चुकीचं आहे. तो योग मकर संक्रांतीला नाहीच, ती चुकीची माहिती दिलेली आहे. यामुळे भविष्यवाणी आणि फलित मार्गदर्शन हे चुकीचं ठरत आहे. याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ पाहतात, लेख वाचतात आणि त्याप्रमाणे वाचक मंडळी, श्रोते मंडळी ते खरं आहे समजून वागते, परंतु या दिवशी बुधाचा योग नाहीच हे शंभर टक्के. याच ठिकाणी रवी शनीच्या दृष्टीयोगामुळे वृद्धाश्रमातील वृद्धांच्या संख्येत वाढ होणारी आहे. पिता पुत्रात अधिक वाद होत असतील तर ते मिटवण्याचे प्रयत्न पुत्रांनी करायला हवे, क्षमा मागायला हवी. पुत्रामुळे पित्याच्या आत्महत्या, पुत्र हिंसक होण्याचे योग व कायद्याच्या कक्षेत तरुण मंडळी येण्याचे योग या मकर संक्रांतीमुळे येणार आहे. तेलबिया, लोखंडाचे, रेल्वेचे, कोळशाचे, बस वाहतुकीचे, डिझेलचे, पेट्रोलचे भाव वाढ होणार आहे. रवी शनी दृष्टीयोगामुळे सरकारी पक्ष जनतेला वेठीस धरेल. आजारपणाचे प्रमाण वाढण्याची संभावना आहे. नवीन आजाराचे सावट येण्याची संभावना दिसत आहे. बालवकरण आणि विषम योगाचा परिणाम हा बालकावर अरिष्ट आणण्याचा ठरणार आहे, म्हणून आपल्या मुलाबाळांना जपा. पुनर्वसू व पुष्य नक्षत्रावर हे संक्रांत येत असल्याकारणाने हे पुरुष नक्षत्र आहे दोघंही. यावरील संक्रांतीचे परिणाम पुरुषांचे पौरुषत्व कमी होण्याची संभावना अधिक आहे.
शास्त्रज्ञांनी विज्ञानांची याविषयी परीक्षण करावं असं माझं आव्हान आहे. पुनर्वसू पुष्य नक्षत्रावर संक्रांत असल्या कारणाने पुरुषांचे पौरुषत्व हे कमी होण्याची संभावना आहे. याविषयी विज्ञानाने डॉक्टर मंडळींनी संशोधन करण्यास, परीक्षण करण्यास हरकत नाही. यामुळे पुरुषावर स्त्री हवी झालेली आपल्याला जागोजागी दिसेल. बाजारातील वस्तूंचे खरेदीचे सूत्र महिलांकडे जाईल. पुरुषांच्या हाती खरेदी मालाच्या पिशव्या हाती दिसू लागेल. संक्रांत वाघ आणि घोड्यावर आडू आडूर झालेली आहे, बसलेली आहे. घोडा वाहन आहे आणि वाघ आहे. आता वाघ आणि घोडा हे पुरुषाचे प्रतीक आहे. पुनश्च याचा परिणाम पुरुष सत्ता कमजोर होणे आहे. देशांतर्गत पूर्ण देशात, विश्वात आणि घराघरात पुरुष मंडळी महिलाच्या अधीन होईल. स्त्रियांना अधिक हक्क कायद्याने प्रदान केले जातील. पिवळी वस्त्र, केशरी टिळा आणि लाल टिळा लावलेली ही संक्रांत असल्या कारणाने ही सौभाग्यवतीची संक्रांत आहे हे लक्षात घ्या. मग त्या जीवित अवस्थेत असलेल्या स्त्रिया, सौभाग्यवती असलेल्या स्त्रियांनी फार काटेकोरपणे वाढ वाच वागणे आणि संस्कृतीशील वागणे फार महत्त्वाचे ठरणार आहे. हाती गदा असल्या कारणाने या गदेचा प्रयोग सरकारी दडपण सुरू होईल. इस्रायल, अमेरिका यांची धोरणे कडक होणार आहेत. युद्धसुद्धा केली जातील, परिस्थिती निर्माण होईल. हमास राष्ट्र नष्ट होण्याचे संकेत ही संक्रांत देत आहे. संक्रांत पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर, तांदूळ आणि दूध याचा बन आणि साखर यांचा बनलेला पदार्थ म्हणजे खीर. आणि खीर प्रामुख्याने आपण श्राद्धाच्या पात्रामध्ये ठेवत असतो. म्हणूनच ही संक्रांत सौभाग्यवती झालेल्यांची जास्त आहे निधन. कारण केशरी लाल टिळा आहे, पिवळी वस्त्र आहे आणि खीर पायस भक्षण करीत आहे. या सूत्र अनुषंगाने ज्या स्त्रियांचं सौभाग्यवतीचं निधन झालेलं आहे यांची ही संक्रांत आहे.
खीर हा पदार्थ मुख्यतः श्राद्धातील पदार्थ आहे. यामुळे जी मंडळी आप्तस्वकीयांचे श्राद्ध चुकवतील, श्राद्धाविषयी श्रद्धा ठेवणार नाहीत, त्यांना कष्टकारक आरोग्य, अनारोग्याची स्थिती, अपघात, घराणेदोष, वंशदोष निर्माण होण्याची संभावना असते. यांचे परिणाम दिसून येतात. शनी रवी दृष्टी योगामुळे रवी म्हणजे पिता आणि शनी म्हणजे पुत्र. कसा संयोग आहे पहा भारतीय संस्कृतीत. पिता पुत्राच्या घरी जात आहे. आता ज्या ज्या घरात पित्यांना कष्ट, त्रास, दुःख, मानसिक ताण दिला जाईल किंवा जाताना अवहेलना केला जाईल त्यांना भोग प्राप्त होतील. शनी मकरेचा स्वामी, मकर राशीत सूर्य, शनी बलवान. कुंभ राशीत मकर, कर्क राशीत शनी मंगळ षडाष्टक योग, रवी मंगळाचा दृष्टीयोग. निधन झालेल्या व्यक्तीचा अंमल पूर्ण आयुष्यभर जीवित व्यक्तींवर राहणार आहे. निधन झालेली व्यक्ती, खास करून सौभाग्यवती झालेल्या स्त्रिया, महिला, भगिनी, माता यांची दृष्टी संपूर्ण घरावर आपल्या वंशाच्या राहणार आहे. जो श्राद्धास मुकला तो भाग्यास मुकला, याचा सर्वे करून घ्यावा आणि परिणाम बघावे. खीर म्हणजे पायस. पायस पर पदार्थ भक्षणामुळे ही संक्रांत निधन झालेल्या व्यक्तींचे अंमल रा आपल्या घरावर, ज्यांच्या घराघरामध्ये आहे त्यांच्यावर. खीर, दूध, तांदूळ वर्ण हा पांढरा आहे. चंद्रमंगळ युती आहे. कापूर, चांदी, कापूस, दूध दुभते, पनीर, पांढरे वस्त्र, सूत, ज्वारी, साबुदाणा, अंडी, मीठ, साखर याच्यात मोठ्या प्रमाणावर भाव वाढेल. पिवळी वस्त्र ल्यालेली असल्याने, पिवळी वस्त्र आच्छादित असल्याने, पिवळी वस्त्र संक्रांतीला पसंत असल्याने संपूर्ण पिवळ्या वस्तूची भाववाढ मोठ्या प्रमाणावर होईल. आता पिवळ्या वस्तू म्हणजे तुरीची डाळ, मुगाची डाळ, पिवळे वस्त्र, पिवळे चंदन, पिवळे मोती आणि पितळ आणि खास करून सोन्याचे भाव मोठ्या प्रमाणावर वाढतील. सोन्याच्या भावात एक लाख रुपयाची पायरी ओलांडली तर आश्चर्य वाटणार नाही. परंतु जानेवारी ते मार्चच्या काळात पहिल्या टप्प्यामध्ये थोडेसे सोन्याचे भाव उतरण्याची संभावना अधिक आहे.
कारण या दृष्टीचा परिणाम हा पहिल्या तीन महिन्यानंतर होत असतो. म्हणूनच सोन्याचे भाववाढीची शक्यता ही मार्चच्या पासून म्हणा का मार्चच्या नंतर म्हटलं तरी चालेल, अधिक भाव वाढ होण्याची संभावना आहे. बघूया पुढच्या काळात काय होते ते. मूत्रादी विकार, डोळ्यांचे विकार, डोळ्यांची साथ, पांढरे कोड यात वाढ होण्याची संभावना आहे. पाण्यापासून आजार, जलप्रलय, गुरु वक्री भवनात आहे, म्हणूनच सोन्याचे भाव वाढणार आहे. ईश्वर भक्तीकडून महाराज भक्तीकडे वाढ होईल, यामुळे ईश्वर शक्ती नाराज होणार आहे. आणि संक्रांतीचे नाव महोदरी आहे हे लक्षात घ्या. अभ्यासांती मी हे बोलतोय, मार्गदर्शन करतो आहे. यामुळे चोऱ्यांचे प्रमाण, अपघातांचे प्रमाण, भ्रष्टाचाराचे प्रमाण, राजकीय अस्थिरता, मानवी संकट वाढीस लागतील. आणि सौभाग्यवतींचे निधन झालेल्या व्यक्तींची नाराजी जर सं आपल्यावर असली तर ती संकटग्रस्त होईल. पूर्वेकडून पश्चिमेकडे ही जात आहे, म्हणजे पूर्वेकडील लोकांना सुखदायक होईल. आता आपण जळगाव जिल्ह्यामध्ये आहोत, तर पूर्वेकडे म्हणजे मलकापूर ते कलकत्ता हा भाग पूर्वेकडचा आहे. याकडची मंडळी सुखावह राहतील. पश्चिमेकडे जात आहे म्हणजे आता जळगावपासून धुळे, मुंबई, ठाणे, गुजरात, सौराष्ट्र याकडील लोकांना ही कष्टदायक जाणार आहे. वायव्य दिशेकडे पाहत आहे. आता वायव्य दिशा म्हणजे उत्तर आणि पश्चिम दिशेचा कोपरा. उत्तर आणि पश्चिम दिशेचा कोपरा ह्याकडील दिशांना संकटग्रस्त, नैसर्गिक संकट, मानवी संकट, इतर अनेक संकट होण्याची संभावना आहे. संक्रांत ही कुमारिका असल्या कारणाने प्रेमविवाहात वाढ होईल, चुकीचे विवाह होतील, माता पित्यांना कष्टकारक हा काळ जाईल. संक्रांतीचे फल मी अनेक वर्षापासून विविध वर्तमानपत्रातून मी देत असतो, परंतु माझ्या पत्नीचं निधन झाल्यामुळे माझ्या कार्यालयाला मर्यादा आल्या, म्हणून मी अनेक वर्तमानपत्राची मागणी असताना सुद्धा मी लेख पाठवू शकलो नाही. परंतु ह्या माध्यमातून लेख प्रसिद्ध करावा म्हणून जळगावचे केमिकल ऑफिसर राहुल नरेंद्र पाटील यांच्या आव्हानानुसार मी आज पहाटे चारला उठून स्नानविधी करून आज सहाला विधी कार्यक्रम सुरुवात केली. हा मुलगा फार गोड आहे, हे अधिकारी फार गोड आहे. पितृसेवा यांनी केली आणि आता मातृसेवा करत आहेत आणि सचोटीची हा मुलगा आहे. यांचा रहिवास जळगावला, जळगावला केमिकल कंपनीमध्ये ते ऑफिसर आहेत. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करूया. समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रम समापन करण्यापूर्वी आपण हा व्हिडिओ, हे मार्गदर्शन अधिकाधिक लोकांपर्यंत जाईल याच्यासाठी प्रयत्न करा, कारण हा फार महत्त्वाचा वि मार्गदर्शन आहे, संस्कृतीशील मार्गदर्शन आहे, आपल्याला संकटमुक्त करणारं मार्गदर्शन आहे. आता ह्या दिवशी काय करावं, तर या दिवशी जे आपल्या नात्यातली मंडळी आहे, खास करून महिला आहे, पुरुष पण आहे, पण महिला सौभाग्यवती आहे, पतींचं निधन झालेल्या अशाच महिलासुद्धा त्यांना आपल्या घरी बोलवून संक्रांतीचं वाण अवश्य द्या. पहिल्या प्रथम सुरुवात ही आपल्या नातेसंबंधापासून करावी, घरातील मातापित्यापासून सुरुवात करावी आणि नंतर मग इतरत्र बघावे. कारण हे कुमारिका संक्रांत आहे आणि सौभाग्यवती म्हणून लाल चंदन, पिवळं केशर, केशरी केशर आणि पावस म्हणजे खीर म्हणून यांची पण ही संक्रांत आहे. आमचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न तुमच्यासाठी असतो. तुम्ही सुखी व्हावं, तुमचं कल्याण व्हावं, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या, दुःख पराधीन व्हावी, दुःख नाहीशी व्हावी, संकटमुक्त तुम्ही व्हावे अशी आमची इच्छा असते. म्हणूनच हा मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो. स्वीकारणं हे तुमच्यावर अवलंबून आहे. सर्वजण सुखी व्हावे, संकटमुक्त व्हावे, आरोग्यशील व्हावे, धनसंपन्न व्हावे, मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या हे आमचं मनोगत आहे आणि हे आमचे शुभ आशीर्वाद पण सर्वांना आहे आणि राहतील. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकरचे पण यांचे पण तुम्हाला आशीर्वाद लाभतील, कायमस्वरूपी लाभतील. माझ्या मनोगता विषयी आपण दोन चार शब्द आपण मला प्रत्यक्ष लेखी कळवले तर अत्यंत मला योग्य वाटतील आणि मला ते उत्साहकारक ठरतील. ज्यांना यंत्रसिद्धी हवी आहे, श्रद्धा आहे त्यांची, त्यांनी पाच इंच लक्षात घ्या. पुन्हा पुष्कळशे पाकिटं लहान पाठवत आहे, मोठी पाठवत आहे. पाच इंच फुलपट्टी मोजून घ्या. पाचच्या ऐवजी साडेपाच चालेल, सहा चालेल, पण याच्यावर मोठं नाही चालणार. अकरा इंच लांब. बाजारात ही पाकिटं उपलब्ध आहेत. त्याच्यावर वीस रुपयाचं तिकीट लावा, त्याच्यावर आपला स्वतःचा पत्ता लिहा. हे पाकिट दुसऱ्या पाकिटात टाका, माझा पत्ता सांगितलेला लिहा. पीळ पोस्टाने माझ्याकडे पाठवा. आम्ही या याच्यामध्ये यंत्रसिद्धी घालून तुम्हाला पाठवून देऊ. जी पंधरा दिवसात पाठवली गेली नाही ती यंत्रसिद्धी आम्ही काल सर्वांना पाठवलेली आहे, ती आपल्याला मिळतीलच. यंत्रसिद्धी ही काच फ्रेमच करावी अशी लावू नका. टोक नजर बाधा यंत्राला होणार नाही, ती स्फटिका रूप प्राप्त होतील आणि ती लवकर प्रभावित होईल. यंत्र अशी दडपून नका, अंधाऱ्या कोठडीत नको, सर्वांना दिसेल अशी लावा. घराच्या मुख्य हॉलमध्ये लावा, व्यापार क्षेत्रात लावा, किराणा मालाच्या दुकानात लावा, ज्वेलरच्या दुकानात लावा, दवाखान्यात लावा, शालेय कॉलेजात लावा, ब्युटी पार्लरमध्ये लावा, केश कर्तनात लावा, मॉलमध्ये लावा, सर्वीकडे लावा. आम्ही हे यंत्रसिद्धी विनामूल्य माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर याच्या स्मृतिप्रित्यर्थ देत आहोत. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच घ्यावी. असो, आजच्या कार्याचं समापन येथेच करूया. पुढच्या कार्यक्रमात पुनश्च नवीन विषय घेऊन मी येईलच.